नमस्कार मंडळी, मी दत्ता लोखंडे, सत्संग प्रतिष्ठान लातूरचा उपाध्यक्ष. आज या ठिकाणी अष्टविनायक मंदिर, गणेश मंदिरमध्ये लातूर ते परळी जाण्यासाठी मोफत महिलासाठी सत्संग प्रतिष्ठानने कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या ठिकाणी अष्टविनायक मंदिरमध्ये महादेवाची पूजा शुभदा रेड्डी आणि मोटेगावकर मॅडम यांच्या हस्ते आणि आमचे मीरा लड्डा या आणि पारीख मॅडम यांच्या हस्ते आरती करून सर्व महिलांना निरोप देण्यासाठी या ठिकाणी सर्व कार्यकर्ते कार्यरत होते. या ठिकाणी संस्थापक अध्यक्ष लातूर अर्बन बँकेचे प्रदीप भाऊजी राठी आणि नूतन आत्ताचे अध्यक्ष आकाशजी राठी हे पण उपस्थित होते. तसेच माहेश्वरी समाजाचे अध्यक्ष प्रकाशजी कासट हे पण उपस्थित होते. आणि या ठिकाणी सत्संग प्रतिष्ठानचे अध्यक्ष चंदूशेठ लड्डा, गोविंद बोपारी, रमेशजी राठी पुतळा हो या ठिकाणी सर्व व्यवस्था महिलाला जाण्यासाठी करण्यात आलेली आहे. दूध आणि केळ याचा प्रसाद देऊन या ठिकाणी रवाना करण्यात आलेले आहे. त्या ठिकाणी श्याम मुंदडा, बालाजी बारबोले व त्यांचे सर्व कार्यकर्ते यांनी अथक परिश्रम घेतले.
हर हर महादेव. सत्संग प्रतिष्ठानाच्या वतीनं प्रदीप भाऊ राठींच्या मार्गदर्शनावरून आमचा मारवाडी समुदाय म्हणा किंवा त्यांच्यासोबत सगळेच जण शिवभक्त परळी वैजनाथच्या दर्शनाला जात आहेत. परळी वैजनाथची ख्याती खूप मोठी आहे. 12 ज्योतिर्लिंगापैकी, महाराष्ट्रातल्या 5 ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग म्हणजे परळी वैजनाथचं ज्योतिर्लिंग आहे. या ज्योतिर्लिंगाच्या दर्शनाला निघालेल्या सगळ्या शिवभक्तांना खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार. सत्संग प्रतिष्ठानचं यावर्षी 25वं वर्ष आहे आणि त्यानिमित्ताने आपण लातूरच्या जवळच असलेल्या परळी वैजनाथाच्या दर्शनासाठी जवळपास 400-450 महिलांना आपण प्रतिष्ठानतर्फे मोफत प्रवास, दर्शन, महाप्रसाद हे सगळं उपलब्ध करून देत आहोत. मी या सर्व महिलांना शुभेच्छा व्यक्त करते. त्यांना परळी वैजनाथाचे भरभरून आशीर्वाद मिळतील आणि त्यांच्या या समाधानाने सत्संग प्रतिष्ठान असेच वरचेवर उपक्रम राबवत राहील, यासाठीही मी शुभेच्छा व्यक्त करते. धन्यवाद.
नमस्कार, मी दीपाली रमाकांतराव देशपांडे.
सत्संग प्रतिष्ठानतर्फे आम्हाला लातूरच्या महिलांना परळी दर्शनाचा योग येत आहे श्रावण महिन्यानिमित्त, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करत आहे.
नमस्कार, माझं नाव वर्षा पत्की आणि या प्रतिष्ठानासोबत मी जात आहे. खूप आनंद होत आहे. असं प्रत्येकाने राबवलं पाहिजे. यांच्यामुळे बऱ्याचशा भगिनींना दर्शन होत आहे. हे पंढरपूरला पण व्यवस्थित नेतात. 25 वर्ष झाले यांचा पूर्ण सहभाग चालू आहे आणि आम्हाला अत्यंत आनंद होत आहे की आज सगळ्यांचा उत्साह भगिनींचा, अक्षरशः सीट फुल झालेले आहेत तरी अजूनही कॉल येतात आहेत. मला तर फार आनंद होत आहे.
उद्घाटन या ठिकाणी केलं आहे. महादेवाच्या मान्य श्री व्यंकटरावजी गर्जे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचंही प्रतिष्ठानच्या वतीनं या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे.
आपण एकदा परळी निघालेलो. वैजनाथ महाराज.